महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये ऐन शेवटच्या टप्प्यामध्ये झालेला हा ऐतिहासिक पक्षप्रवेश सोहळा उद्धव ठाकरेंसाठी खानदेशात सर्वात मोठा उलटफेर ठरू शकतोय. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये एक नेता आणि 1.5 लाख लोकांना घेऊन प्रवेश आणि भव्य सभा अशा प्रकारचा रमलेला हा सर्वात मोठा प्रवेश. भाजपला सर्वात मोठा तडाखा देत उद्धव ठाकरेंनी नाशिकमध्ये घडवून आणला राज्याच्या इतिहासातील मोठा प्रवेश. बघूया मित्रांनो, नेमकी काय सांगते ही गोष्ट. विधानसभा निवडणुकीसाठी मतदान प्रक्रिया जवळ आली असतानाच शिवसेना ठाकरे गटाने भाजपसह वंचित मनसेला मोठा धक्का दिला आहे. महाराष्ट्रामध्ये झालेला हा प्रवेश सोहळा खूप मोठ्या चर्चेमध्ये आहे. आपल्या जवळजवळ 1,50,000 सहकाऱ्यांना घेऊन वंचित बहुजन समाज पक्षाचे जिल्हाध्यक्ष पवन कुमार यांच्यासह भाजपचे नगरसेवक इंदुबाई नागरे, नगरसेवक पल्लवी पाटील, नगरसेवक मधुकर हिंगमिरे यांच्यासह भाजप कामगार आघाडीचा नेता विक्रम नागरे, मित्रांनो, हे यांनी उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत प्रवेश केला आहे. आपल्या समवेत जवळजवळ 1.5 लाख लोकांचा हा प्रवेश करत ठाकरेंची एक भव्य सभा घेतली गेली आणि काल हा भव्य असा प्रवेश झाला आहे. महाविकास आघाडीचे नाशिकमधील सर्वच्या सर्व उमेदवार यांना याचा फायदा होईल. सुधाकर बडगुजर, वसंत गीचे यांच्या प्रचारार्थ संजय राऊत यांनी दौरा केला होता. यावेळी या नेत्यांनी उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत प्रवेश करण्याचा निर्णय दर्शवला आणि ठरलं तर एक भव्य असा प्रवेश सोहळा. मित्रांनो, यामुळे राज्याच्या राजकारणामध्ये हा झालेला आतापर्यंतचा मोठा प्रवेश मानला जात आहे. उद्धव ठाकरेंनी एका दगडात दोन पक्षी मारत भाजपसह मनसेला आणि शिंदे सेनेला हा दिलेला सर्वात मोठा तडाखा म्हणावा लागेल. मित्रांनो, याबद्दल जवळजवळ 10 ते 12 विधानसभाचा निकाल बदलणार आहे. आपणाला काय वाटतंय या प्रवेशाबद्दल? ठाकरेंसाठी वारं बदललंय का? वारं फिरलंय का? आता ठाकरेच येणार? आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.